शाळेचं ग्राउंड खूप छोटं असल्यामुळे तेवढी प्रॅक्टिस म्हणजे मॅचेस होत नव्हत्या, त्याच्यामुळे मला ग्राउंड हवा होता आणि रेंट आणि सगळं मिळून मला ऑल टुगेदर काही 4-4.5 लाख रुपये खर्च होत आहे. त्याच्यामुळे तो खर्च आता मला परवडत नाही. सुरुवात रोहित शर्माला मी ज्यावेळेस बघितलं किंवा शार्दूलला मी ज्यावेळेस बघितलं, त्याच्या मागे लागलं त्याच्या वडिलांच्या, पण ते पाठवायला तयार नव्हते. 22 फोन कॉल करून सुद्धा, पण शेवटी मी माझ्या घरी ठेवण्याचा प्रयत्न केला. सर, जर तुम्ही मला हे ग्राउंड विनामूल्य जर दिलं, कारण माझी तेवढी ऐपत नाही पैसे भरायची, कारण मी कोणाकडनं पैसे घेत नाही आणि मला घ्यायची नाही आणि मला कॉर्पोरेट्सना पण ते ग्राउंड द्यायचं नाही आहे. नमस्कार, मी Dinesh Lad, क्रिकेट प्रशिक्षक. आत्ता मला 2022 साली द्रोणाचार्य अवॉर्ड मिळाला. त्याच्यानंतर ह्या वर्षी मला शिवछत्रपती अवॉर्ड मिळाला क्रिकेट प्रशिक्षक म्हणून. खरं तर माझी स्वतःची क्रिकेटची सुरुवात 1976 साली झाली. मी माझे गुरु द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर. त्याच्यानंतर मी 1982 साली रेल्वेमध्ये जॉबला लागलो. तिकडे माझे गुरु होते मनोहर सुर्वे. आणि 1993 साली मी माझ्या क्रिकेट कोचिंगला सुरुवात केली. म्हणजे अचानक मी क्रिकेट कोचिंगमध्ये आलो, म्हणजे ॲक्सिडेंटली म्हणू शकतो मी त्या गोष्टीला. माझं काय तसं हे नव्हतं मला क्रिकेट कोचिंग करायचे, पण मी आलो. माझे एक मित्र आहेत नितीन पुणेकर, त्यांनी माझ्या मागे लागला की तू चल कोचिंगला, आणि तो घेऊन गेला मला प्रबोधन गोरेगावला आणि माझी सुरुवात झाली. त्यानंतर 1995 साली मी बोरिवलीची शाळा आहे स्वामी विवेकानंद शाळा, त्या शाळेला सुरुवात केली. आणि ज्यावेळेस मी शाळेमध्ये क्रिकेट कोचिंग सुरुवात केली त्यावेळेस मला शाळेच्या ओनरनी मला विचारलं की तुम्ही किती चार्जेस वगैरे घेणार, पण त्यावेळेस मी त्यांना म्हटलं आपण चार्जेस नंतर बघू, आपण क्रिकेट चालू करू शाळेला. आणि सुरुवात झाली. म्हणजे 1995 ते आजपर्यंत मी त्या शाळेला निगडीत आहे. जवळजवळ 30 वर्ष झाली. खरं तर मी हे बोलणं चुकीचं असेल कदाचित, कारण गेली 30 वर्ष मी या शाळेला ऑनररी करतो आहे. म्हणजे मी एकही पैसा शाळेकडनं घेतलेला नाही कोचिंगसाठी, आणि मी गेल्या 30 वर्षामध्ये कोणाकडूनच मी पैसे घेतलेले नाही, मी कुठल्या पॅरेंटकडनं पण पैसे घेतलेले नाही. आणि असं करता करता 2 वर्षापूर्वी मी माझं फाउंडेशन चालू केलं, Dinesh Lad क्रिकेट फाउंडेशन. आणि त्याद्वारे म्हणजे मला कोणीतरी सांगितलं तुम्ही फाउंडेशन चालू करा, तुम्ही स्वतःची अकॅडमी, मला स्वतःची अकॅडमी अशी काढायची नाही, मला फाउंडेशन काढायचं, जेणेकरून त्या फाउंडेशनला काही फंड्स अवेलेबल होते आणि मी काही मुलांना त्याची मदत करू शकतो. आणि असं करता करता मी जवळजवळ आतापर्यंत 15 मुलं मी दत्तक घेतलेली आहेत, जी ग्रामीण भागातली आहे. म्हणजे मुंबईतला एकच असेल मुलगा त्यात, बाकी सगळी मुलं म्हणजे शिर्डी, सोलापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सावंतवाडी, संभाजीनगर, परत गुजरातची एक मुलगी एक मुलगा आहे.
उल्हासनगर आहे, बदलापूर आहे, ह्या सगळ्या इथल्या सगळ्या मुलं मी ॲडॉप्ट केली आणि त्यांना शाळेत आणलं. म्हणजे शाळे म्हणजे स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूल आहे गोराईला, ज्या शाळेला मी गेली 30 वर्ष करतो त्या शाळेमध्ये आणलं आणि तिकडे त्यांचं ॲडमिशन पण केलं ॲक्च्युली त्यांचं शाळेमध्ये. त्यातल्या 15पैकी जवळ 7 मुलांची फी माफ करून घेतली मी. आमच्या शाळेचे जे ओनर आहेत संदीप गोयंका आणि दुसरे अंबीश झुंझुनवाला यांना सांगून, आणि त्यांनी ते ॲग्री केलं आणि 8 मुलांची फीज आम्ही आमच्या फाउंडेशनतर्फे आम्ही भरतो आहोत. त्यातले 2 पॅरेंटना आम्ही इकडे घर पण रेंटवर राहायला दिलेलं आहे. म्हणजे सगळेच पॅरेंट आले, एक दिल्लीवरनं पण मुलगा आलेला आहे. सगळे मुलं इथेच राहत आहेत. त्यांचं शिक्षण, त्यांचं क्रिकेट हे सगळं आम्ही फाउंडेशनतर्फे बघतो आहोत. परंतु असं झालं की कोणी सांगितलं होतं की तुम्हाला CSR fund मिळेल, सगळ्या काही गोष्टी मिळतील. आता मला तिसरं वर्ष आहे माझं या फाउंडेशनचं, पण मला अजूनही कोणाची मदत मिळालेली नाही आहे. त्यामुळे फार मला टेन्शन आलेलं आहे. आता ह्या मुलांचं करायचं कसं, कारण मी रिस्क तर घेतली होती, कारण मला बऱ्याच लोकांनी सांगितलं फाउंडेशनला काही लोकं डोनेशन देतात आणि त्या डोनेशनच्या द्वारे तुम्ही मुलांकडे लक्ष देऊ शकता. परंतु आतापर्यंत मला काही डोनेशन वगैरे तेवढं आलं नाही. सुरुवातीला ज्यावेळेस मी गेल्या वर्षी आमचे एक मित्र आहेत त्यांच्याद्वारे एकनाथ शिंदे साहेब होते CM, त्यांना एक लेटर दिलेलं ग्राउंडसाठी. मला ग्राउंडची पण आवश्यक, आणि शाळेचं ग्राउंड खूप छोटं असल्यामुळे तेवढी प्रॅक्टिस म्हणजे मॅचेस होत नव्हत्या, त्याच्यामुळे मला ग्राउंड हवा होता आणि त्याच्याकरता एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही एक लेटर दिलेलं फाउंडेशनतर्फे. आणि त्यावेळेस शिंदे साहेबांनी BMCला सांगितलं होतं की ह्यांना एक ग्राउंड दिलं जाईल. आणि इकडे बोरिवली दहिसरमध्ये एक ग्राउंड आहे, गोपीनाथ मुंडे क्रीडा संकुल म्हणून, ते ग्राउंड मला दिलं गेलं. पण ते ग्राउंड कसं होतं की रेंटेड ग्राउंड आहे ते, आणि 8-8 महिन्याच्या बेसवर ते देत आहेत. म्हणजे 8 महिने झाल्यानंतर परत रिन्यू करायचं असते आणि रेंट आणि सगळं मिळून मला ऑल टुगेदर काही 4-4.5 लाख रुपये खर्च होत आहे. त्याच्यामुळे तो खर्च आता मला परवडत नाही. सुरुवातीला मला काही पॅरेंट्सनी पण मदत केली ज्यावेळेस ग्राउंड सुरुवातीला घेतला, कारण तिकडे बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या आम्हाला, रोलर्स घ्यायचे होते, परत जाळ्या बनवायच्या होत्या नेटसाठी वगैरे, परत पूर्ण फेन्सिंगला जाळी लावायची होती. ह्याच्याकरता मला पैशाची गरज होती. त्यावेळेस काही पॅरेंट्सनी पण मला मदत केली, असं नाही की नाही केली, परंतु आता तेवढं होत नाही आहे आणि आता मला थोडं फार टेन्शन आलेलं आहे. आता नुकताच मला ज्यावेळेस शिवछत्रपती अवॉर्ड दिला गेला त्यावेळेस आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तर हातूनच मला तो अवॉर्ड दिला गेला. त्यावेळेस फडणवीस साहेबांना मी म्हणालेलो की सर मला एक 5 मिनटं तुमची हवी आहे, जर तुम्ही मला द्याल तर, कारण मला त्यांना भेटण्याची गरज आहे, कारण ते ग्राउंड रेंटेड आहे आणि प्लस मुलांसाठी ते म्हणजे उपयोग त्याचा होत नाही. कारण काय होतं आहे की त्या ग्राउंडचे पैसे सगळे मला भरायचे असतात, 4.5 लाख रुपयाचा जो खर्च होतो आहे तो मला परवडणार नाही आणि त्याच्याकरता मला ते ग्राउंड रेंटवर द्यावं लागते कॉर्पोरेट्स लोकांना. आणि त्याच्यामुळे असे गैरसमज निर्माण झालेत की Dinesh Lad आता खूप पैसे कमवायला लागले आहे, मुलांकडे लक्ष देत नाही आहे, ह्या गोष्टी सगळ्या बाहेर बोलल्या जात आहेत. मी एक गोष्ट सांगू इच्छितो की जर Dinesh लाडने जर पैसे घेण्याचा जर प्रयत्न केला, म्हणजे घ्यायला चालू केलं, तर मला वाटत नाही मी किती पैसे कमवू शकतो. म्हणजे लाखोमध्ये मी कमवू शकतो. कारण मी आता बघतोय की कोचिंगमध्ये खूप लोक, म्हणजे क्रिकेटमध्ये बेसिकली IPLमुळे तर खूप पॅरेंट्सना असं वाटतं की माझा मुलगा क्रिकेटरच व्हावा आणि IPL खेळावा, देशासाठी खेळणं सोडूनच द्या, पण IPL खेळावा. त्याच्यामुळे माझ्याबद्दल जो गैरसमज निर्माण झाला आहे लोकांमध्ये, कृपया त्या गैरसमज करून घेऊ नका. Dinesh Lad पैशासाठी कोचिंग करत नाही. Dinesh Lad फक्त चांगल्या गरीब मुलांना चांगलं क्रिकेटर बनवून मी बनवून मी चुकीचं वाक्य वापरलं, बनवत नाही आहे मी, मी फक्त गाईड करतो आहे. पण माझ्या दृष्टिकोनातून माझं एकच आहे की माझ्याकडे विजन थोडं चांगलं आहे असं मला वाटते. कारण विजन असं आहे की मी जे जे क्रिकेटर्स आतापर्यंत बघितलेले आहेत ते ते चांगल्या लेवलला क्रिकेट खेळलेले आहे. म्हणजे उदाहरणार्थ रोहित शर्माला मी ज्यावेळेस बघितलं किंवा शार्दूलला मी ज्यावेळेस बघितलं, त्याच्या मागे लागलं त्याच्या वडिलांच्या, पण ते पाठवायला तयार नव्हते. 22 फोन कॉल करून सुद्धा, पण शेवटी मी माझ्या घरी ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला मी मुंबईत माझ्या घरी ठेवला आणि तो देशासाठी खेळला. माझ्या मुलाला मी 6 वर्षाचा असताना पण ठरवलं की नाही, ह्याला मी क्रिकेटरच बनवणार. आणि माझा मुलगाही चांगल्या लेवलचा इंडिया एपर्यंत तो खेळला आहे. दुर्दैवाने तो देशासाठी खेळला नाही, पण आताही आम्हाला अपेक्षा आहे की तो देशासाठी खेळू पण शकेल. हरमीत सिंग जो आता USAच्या टीमसाठी वर्ल्ड कप खेळला, T20 world cup, तोही माझ्याकडे होता. म्हणजे बरीच सुवेद पारकर ज्यांनी डेब्यूमध्ये रणजी ट्रॉफीला 252 रन केलेले, तो आहे. प्रसाद पवार आहे, आतिफ अत्तरवाला आहे, बरीच मुलं आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त एज ग्रुपमध्ये जवळजवळ 98 मुलं त्या शाळेचे गेले. पण हे जी जी मुलं खेळलेली आहेत ती निव्वळ त्यांच्या टॅलेंटमुळे खेळलेली असंच मी म्हणेन. मी असं कधीच म्हणालेलो नाही आहे की ती मुलं माझ्यामुळे खेळले, मी त्यांना तयार केले. मी कधीच कुठल्याही मुलाला तयार केले, तयार ते स्वतः झालेले आहेत. फक्त एवढंच की मी त्यांना गाईड केलेलं आहे. ज्या पद्धतीने मी गाईड केलं आहे, त्याच्या ज्या गोष्टी मी त्यांना दाखवल्या त्या गोष्टी त्यांनी इम्प्लिमेंट केल्या, त्या त्या मोठ्या लेवलला जाऊन खेळलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी असं कधीच म्हणत नाही की मी त्या मुलांनाच बनवलेलं आहे. आणि हे द्रोणाचार्य अवॉर्ड पण मिळालं हे माझ्या मुलांमुळे मिळालं असं म्हणेन. कारण आज रोहित, शार्दूल, सिद्धेश, हरमीत ह्यांनी जो परफॉर्मन्स केला त्याच्यामुळे हे मला द्रोणाचार्य अवॉर्ड मिळालेले आहे. त्याच्यामुळे आता मी तुमच्या माध्यमातून एकच मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितो की सर, जर तुम्ही मला हे ग्राउंड विनामूल्य जर दिलं, कारण माझी तेवढी ऐपत नाही पैसे भरायची, कारण मी कोणाकडनं पैसे घेत नाही आणि मला घ्यायची नाही आणि मला कॉर्पोरेट्सना पण ते ग्राउंड द्यायचं नाही आहे. त्याच्यामुळे जर विनामूल्य मला दिलं आणि काहीतरी मला कोणाला तरी तुम्ही सांगितलं की माझ्या फाउंडेशनला काहीतरी मदत केली कोणी तुमच्या माध्यमातून सांगितलं गेलं तर मी 100% ग्वाही देतो की ह्या 15 मुलांमधली 6 ते 7 मुलं 100% देशासाठी खेळू शकतात, याची मी ग्वाही. कारण आता ते आहेत 8 आणि 9 वर्षाची, पण येणाऱ्या 10 ते 12 वर्षात ती मुलं चांगल्या लेवलचं क्रिकेट खेळतील. हां, खेळतील त्याच्याकरता मी ग्वाही तर देतो, पण शेवटी त्या मुलांच्याही हातात आहे. कारण शेवटी मुलं मोठी झाल्यानंतर किती स्वतःला वेळ देतात, किती काय करतात, पॅरेंट्सचं पेशन्स पण ह्याच्यामध्ये फार जरुरीच आहे. त्याच्यामुळे त्यांनी जर पेशन्स ठेवले, मुलांनी जर चांगला वेळ दिला, चांगले फोकस राहिले, तर 100% ह्या 15 मुलांमधले 8 ते 9 मुलं, मी कमीच म्हटलं 5 ते 6, 8 ते 9 मुलं देशासाठी खेळताना दिसतील.